sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ मालवणचे शिवसेना आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यात आज ओरोस sindhudurg नगरी येथे भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यामुळे कुडाळ तालुक्यात भाजपला मोठा फटका बसला आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पक्षातीलही कार्यकर्त्यांनी यावेळी प्रवेश केला.
तुम्ही संजय राऊत यांना गांभीर्याने घेता, आम्ही घेत नाही. असे कितीतरी फालतू स्टेटमेंट ते रोज करत असतात. आणि तुम्ही पत्रकार म्हणून, अहो, तुम्ही क्वालिफाईड पत्रकार आहात, प्रोफेशनल आहात, कोणाचे प्रश्न विचारायचे? ते कधी जनतेतून निवडून आलेत का हो? त्यांच्याबरोबर एकतरी आमदार आहे का? काय त्यांची क्रेडिबिलिटी आहे समाजामध्ये? अहो, जो पत्रकारांच्या माईकवर थुंकतो, जो एका महिलेला शिवीगाळ करतो, अर्वाच्य भाषेमध्ये वेगवेगळ्या नेत्यांबद्दल बोलत असतो, अशा व्यक्तींबद्दल तुम्ही प्रश्नही का विचारता? त्यांचं काम आहे ते, काहीतरी तुम्ही news बनवता त्याची, तुम्ही दाखवायचं बंद करा. 5 दिवसात लोक संजय राऊत कोण विसरतील. पण तुम्ही का जिवंत ठेवलाय, म्हणजे कशासाठी जिवंत, म्हणजे असा मीडियामध्ये जिवंत ठेवलंय मलाही कळत नाही. काय कर्तृत्व त्या माणसाचं महाराष्ट्रामध्ये, योगदान काय? कधी रात्री तयार केलं की चला एक नवीन बातमी सोडूया. सगळे आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत, सगळं हा संसार व्यवस्थित चालू आहे, कुठेही काय अडचण नाही, येणार सुद्धा नाही. कारण का आम्ही कुठल्या हेतूने आलेलोच नाहीये. हिंदुत्व हा विचार असेल आणि महायुती ते कोण बाजूला ठेवायचे, तर हे सगळे जे काय महाविकास आघाडीने ज्यांनी भकास करून टाकला ना महाराष्ट्र आणि देश, अशा लोकांना सत्तेपासून लांब ठेवणं हे आमचं कर्तव्य समजतो आम्ही. म्हणून संजय राऊत काय बोलतो, अहो त्या माणसाला कामधंदा नाही हो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.